आषाढ उत्सवानिमित्त सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल श्री महालक्ष्मी मंदिरात भाविकाची मोठी गर्दी होती.
सध्या सर्वत्र आषाढ महिन्यानिमित्त श्री महालक्ष्मी देवीचा आषाढोत्सव साजरा केला जात आहे. याच अनुषंगानं सोलापुरातील गवळी समाजाची आणि सिव्हिलची महालक्ष्मी म्हणून प्रसिद्ध असलेल्या सिव्हिल हॉस्पिटल आवारातील श्री महालक्ष्मीचा आषाढोत्सव मोठ्या भक्तिभावानं सुरू आहे. सर्वांना उत्तम आरोग्य लाभावं, चांगला पाऊस पडावा, जनावरांना चारा उपलब्ध व्हावा, दूध दुभत्याचं चांगलं उत्पादन व्हावं, असं मागणं यावेळी भाविक महालक्ष्मीला मागत असतात. रविवारी श्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी जलकुंभातून आणलेल्या पाण्यानं महालक्ष्मीचा जलाभिषेक करत तिला नैवेद्य दाखवण्यात येत होता. आषाढोत्सवाच्या या धार्मिक परंपरेबाबत अधिक माहिती गवळी समाज महालक्ष्मी मंदिराचे उपाध्यक्ष संभाजी झिपरे यांनी the news प्लसशी बोलताना दिली आहे.
लिंगायत गवळी समाज श्री महालक्ष्मी मंदिर, मी संभाजी झिपरे, उपाध्यक्ष. गवळी अमोशा ते आषाढ अमावस्या अखेर या ठिकाणी महालक्ष्मी रोज पहाटे 5 ते 8 वाजेपर्यंत जलकुंभ पाणी महालक्ष्मीस घालण्यात येते. त्याच्यानंतर पौर्णिमा ते अमावस्या या दरम्यान श्री महालक्ष्मी शांतीसाठी नैवेद्य घागरी काढल्या जातात. तसेच याच्या मागचं कारण म्हणजे आईची शांती व्हावी, रोगराई कमी व्हावी, जनावरांना भरपूर दूध द्यावं, चारा मिळावा, पाऊस पडावं, यासाठी या महालक्ष्मीची स्थापना करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आंध्र, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटककडून सर्व बाजूचे लोक येतात. या अमावस्याला दिनांक 4, रविवार दिनांक 4/8/2024 रोजी जत्रा भरते. म्हशी पळवण्याचा कार्यक्रम आणि महाप्रसाद वाटप केला जातो.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेब special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटीपासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.